पूर्ण परिसर जे आहे तो मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. औंढा नागनाथ श्री नागनाथ मंदिर वडवळ. मंदिरामध्ये प्रवेश करताना पाहू शकता मित्रांनो, इथं मोठेच मोठे असं दरवाजा आहे आणि आपण मंदिरामध्ये आता प्रवेश करणार आहे आणि आपण आता दर्शन घेणार आहे. बघू शकता मंदिरामध्ये आल्यानंतर दरवाजासमोरच आपल्याला एक मोठा असा ढोल पाहायला मिळत आहे आणि पाहू शकता त्या शेजारीच आपल्याला एक घंटी आहे ती आपण पाहू शकता. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर पूर्ण मंदिर जे आहे तो एकदम असं पूर्ण प्राचीन मंदिर आहे. नागनाथ देवस्थान मंदिर म्हणून ओळखले जाते. आपण सध्या मित्रांनो औंढा नागनाथ मंदिरामध्ये आहे आणि मंदिरामध्ये प्रवास केल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड पाहायला मिळते आणि शेजारी लगेच नंदी पाहायला मिळतो आणि लगेच आपण समोर आल्यानंतर आपल्याला एक समाधी पाहायला मिळते. आणि बघू शकता इथं जे फोटो लावलेत मंदिराच्या वरच्या साईडला, त्या फोटोच्या माध्यमातून आपल्याला मंदिराची पूर्ण ओळख पाहायला मिळत आहे. आणि आपण पाहू शकता मित्रांनो, आता मंदिरामध्ये प्रवेश करून देवाचं दर्शन घेणार आहोत. बघू शकता इथं मंदिर जे आहे ते पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. मंदिराचा जो परिसर आहे तो एकदम पूर्ण आकर्षित, मन प्रसन्न करणारा आहे. आणि आपण देवाचे दर्शन घेऊया. औंढा नागनाथ मंदिर बघू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवत आहोत.
निघला.
आणि आपण मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला इथं ह्या फोटोच्या माध्यमातून जे महाराज आणि जे इतिहास घडलेला आहे तो आपल्याला इथं या फोटोच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. औंढा नागनाथ मंदिरामधील जी फोटो लावलेले आहेत ते आपल्याला इथं समक्ष पाहायला मिळत आहे. आणि या फोटोच्या माध्यमातून आपल्याला जे ऐतिहासिक माहिती आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पाहू शकता इथं एक मंदिर आहे देवीचं.
एकोणीसशे सत्याहत्तरचं मंदिर आहे.
देवीचं दर्शन घेऊन आपण लगेच शेजारी पाहू शकता शंकराची पिंड आणि नंदीचे जे आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि लगेच जसं जसं पुढं जाईन तसं तसं पूर्ण मंदिराचा जो परिसर आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि बघू शकता इथं जी जेवढ्या मू मूर्त्या आहेत त्या आपल्याला इथं समोर पाहतोय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि बघू शकता मित्रांनो, इथं आपल्याला समोर मंदिर जे आहे ते पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता मित्रांनो, इथं नारळ फोडावे असं लिहिलेलं आहे. बघू आपण आता नारळ फोडूया. हर हर महादेव, हर हर महादेव. बघू शकता मित्रांनो, नारळ जो आहे तो उभा फुटलेला आहे. हर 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 महादेव हर. आणि बघू शकता एक चिमणी अशी दाखवली आणि ह्यामध्ये पूर्ण उदबत्ती आणि दिवा ह्यामध्ये लावलेला दिसतोय. आणि पाहू शकता मित्रांनो, आपण पूर्ण प्रदक्षिणा मारल्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथं जे समोरची बाजू आहे त्या समोरच्या बाजूमध्ये आपल्याला काही फोटो लावले, त्या फोटोच्या माध्यमातून आपल्याला ऐतिहासिक माहिती पाहायला मिळत आहे. आणि पूर्ण मंदिर जो आहे एकदम जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. अवश्य भेट द्या मंदिराला.